नमस्कार, पद्मावती आरी वर्क डिझायनर क्लासमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. फ्री ऑनलाईन मोफत घरी बसून आरीवर्क डिझायनर क्लासचा आपला आजचा 36वा दिवस आहे. आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये जरी थ्रेडने कृशासुने सुंदर सॅटिनचे पान बनविले. ते आपण शिकलेच आहे. चला तर मग आज आपण गहू मणीने जरी वर्क करूया. बघा, सरी रिंगला कपडा अटकून घ्यायचा आहे. नंतर जरी थ्रेड घ्यायचं आहे. याला अशी गाठ पाडायची. बघा, असा दोरा धरायचा. आता खालचा दोरा वर काढला. आता त्याच्यामध्ये गहू मणी ओवायचा. बघा, असं हे करायचे.
पुन्हा क्रोशा सुईमध्ये एक मणी ओवून घ्यायचा. बघा, असं क्रॉस चेन स्टिच घ्यायची. पुन्हा याच्यामध्ये मणी ओवायचा. पुन्हा दुसऱ्या मणी ओवून पुन्हा इथं क्रॉस स्टिच घ्यायची, क्रॉस चेन स्टिच घ्यायचे. बघा, असं क्रॉस चेन स्टिच घ्यायची. तुम्ही याची नेहमी प्रॅक्टिस करत राहा, कारण आपल्याला ब्लाऊजला गहू मणी, गोल मणी याची चेन स्टिचने जास्त काम पडणार आहे, कारण ते जास्तीत जास्त वर्क करावं लागते. त्याच्यामुळे तुम्ही जितके प्रॅक्टिस कराल तितकं तुम्हाला लवकर जमेल.
बघा, मी तुम्हाला शिकवायले ते तुम्हाला कळालं की नाही कळालं ते मला कमेंट करून सांगा. तुमच्या लक्षात बसते की नाही बसत, कारण हळूहळू सगळं जमत असते. याची तुम्ही प्रॅक्टिस केली म्हणजे ब्लाऊजला लावायला लटकन पण तयार करता येतात. आपण याची लटकन करायचे पण मी तुम्हाला शिकवणार आहे. चेन स्टिचची फक्त जास्तीत जास्त तुम्ही प्रॅक्टिस करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि ज्या कोणी नवीन ताई त्यांना शिकायचे असेल तर त्यांना तुम्ही व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण याचा लाभ मिळेल. कारण आजकाल कसं नोकरीमुळे आपल्या नवीन मैत्रिणींना वेळ मिळत नाही, घरी लहान लहान मुलं असतात, त्यांच्यामुळे त्यांना कुठे जाऊन शिकायचं म्हटलं तर वेळ मिळत नाही. आणि आपलं हे आरीवर्क म्हणजे घरी बसून शिकणं चालू आहे, त्याच्यामुळे घरी बसून शिकायला काहीच हरकत नाही. Thank you.